नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune prime top ten न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवडमधील इंद्रायणी नदीत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याने उडी मारून आत्महत्याचा प्रयत्न केला. पाण्याचा प्रवाह अधिक असल्याने महिला पोलीस कर्मचारी वाहून गेली. ही धक्कादायक घटना पंचवीस ऑगस्टला सायंकाळच्या सुमारास घडली. अनुष्का केदार असं महिला पोलिसाचं नाव आहे. अनुष्का यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. पुण्यातून अपघाताची घटना समोर आली. पुण्यातील खडकी भागात कार आणि एसटी बसचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी झाले. ही घटना पंचवीस ऑगस्टला सकाळी नऊच्या सुमारास घडली. या अपघातात जखमी झालेल्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झालाय. एसटी बसमधून बारा जण प्रवास करत होते तर कारमधून सात जण प्रवास करत होते. या अपघातामध्ये कारमधील एका महिलेचा मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी झाले. तर एसटी मधील बारा जण प्रवासी किरकोळ जखमी झाले. या अपघातात कार आणि बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुण्यात कोयता गँगची दहशत सुरूच असून अशातच पुण्यात कोयता गँगने सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना पंचवीस ऑगस्टला दुपारी साडेचारच्या सुमारास घडली. रत्नदीप गायकवाड असे हल्ल्यात जखमी झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. पुण्यातील रामटेकडी परिसरात कोयता गँगच्या गुंडांना पकडण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड गेले होते. यावेळी गुंडांना पकडत असताना त्यांच्यावर कोयत्या गँगने हल्ला केलाय. या हल्ल्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. निहाल सिंग टाक आणि राहुल सिंग भोंड अशी आरोपींची नावे असून गुन्हे शाखेने दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. मात्र खडकवासला धरण साखळी परिसरातून सुरू असलेल्या पावसामुळे धरणातून करण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्गात वाढ करण्यात आली आहे. सध्या दोन हजार पाचशे अडुसष्ट क्युसेक पाण्याचा विसर्ग मुळामुठा नदी पात्रात सोडण्यात आला असल्याची माहिती खडकवासला पानशेत आणि वरसगाव प्रकल्पाच्या उपविभागीय अभियंत्यांनी दिली आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर तन से जुदा करणाऱ्या घोषणा देण्यात आल्या. रामगिरी महाराज यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध म्हणून पंचवीस ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चात हा प्रकार घडला असून समाजामध्ये सार्वजनिक शांतते भंग होऊन असुरक्षितता आणि भीतीचे वातावरण निर्माण केल्याप्रकरणी पुण्यात तीनशे जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. वाघोली येथील पाणी, वाहतूक कोंडी, सांडपाणी आणि मालमत्ता कर या समस्यांवरील उपाययोजनेकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी पंचवीस ऑगस्टला रावलक्ष्मी फाउंडेशनच्या वतीने रन फॉर वाघोली या मॅरेथॉनमध्ये भर पावसात वाघोलीतील नागरिक रस्त्यावर धावलेत. महापालिकेने वाघोलीतील समस्यांकडे लक्ष दिले नाही तर महापालिकेवर धाव घेणार असल्याचा इशारा मॅरेथॉनमध्ये उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिलाय. यावेळी आमदार अशोक पवार, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर देखील उपस्थित होते. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत शेतामध्ये काम करणाऱ्या वयोवृद्ध महिलांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगार टोळीला गजाआड करून दोन गुन्हे उघडकीस आणलेत. त्यातील दोन लाख एक्कावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांनी केली. या प्रकरणाचा पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करत आहे. हडपसर सासवड रस्त्यावर उरुळी देवाची मंतरवाडी फाटा येथे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. खड्ड्यांमुळे रस्त्यावर पाणी साचतंय, तसेच वाहतूक कोंडीही मोठ्या प्रमाणात होत असल्याने नागरिक आणि प्रवासी वैतागले. मात्र प्रशासनाने रस्ता दुरुस्ती आणि खड्डे बुजवण्याबाबत तत्परता न दाखवल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. पुण्यात एका चौकात काही पोस्टर लागले गेलेत. त्या पोस्टरवर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी युवक आघाडीचे अध्यक्ष गिरीश गुरनानी यांचं या पोस्टरवर नाव आहे. या पोस्टरवर एक चिमुकली दाखवली गेली आहे. त्यावर काळजाचा ठाव घेणारा मजकूर लिहिला गेलाय. चिमुकल्या कळ्या उमलण्याआधीच कोमजल्या. आईला पंधराशे रुपये तुम्ही दिले, पण माझ्या सुरक्षेचं काय? मुख्यमंत्री मामा, महाराष्ट्राला लाडकी बहीण नाही, सुरक्षित बहीण योजना पाहिजे, असा मजकूर या पोस्टरवर लिहिला गेलाय. जागोजागी हे पोस्टर पुण्यात लावण्यात आले आहेत. या पोस्टरवरील मजकूर वाचताना अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतोय. शिरूर शहरातील शाळेतील आणि कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील वर्तन करण्यासाठी मुभा देऊन त्यासाठी अवैध पार्टिशन टाकलेल्या शिरूर शहरातील दहा इलेव्हन कॅफेवर शिरूर पोलिसांनी पंचवीस ऑगस्टला सध्या वेशात ग्राहक म्हणून जाऊन छापा टाकलाय. यानंतर कॅफे चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिरूर शहरातील सर्व अवैध कॅफे उद्ध्वस्त करण्याची मागणी शिरूर शहरातील नागरिकांकडून होत आहे. Pune prime top ten news या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.